चला तर मंडळी, आज जेवायला बसूया. बघूया आजचा काय आहे मेनू. हे आहे गरमागरम ज्वारीची भाकरी. चला, ज्वारीची भाकरी ताटाला लावूया. मला आज लय भूक लागली. आज बघूया जेवण काय काय बनवलेलं आहे. आणि ही आहे अंड्याचं ऑमलेट, जे प्रोटीनयुक्त असते. याच्यामध्ये भरपूर विटॅमिन्स, मिनरल्स आणि कॅल्शियम भरपूर काही असते. चला तर मग हे दोन अंड्याचं ऑमलेट केलेलं आहे. ह्याच्यामध्ये मिरची टाकलेली आहे. आणि ही आहे भाजी आहे कशाची तरी. ही भाजी बहुतेक दोडक्याची आहे. हा आहे भात. यातला भात आता सगळा घ्यायचा का थोडा? थोडा घेऊया, सगळा नको, कारण की मी जास्त भात खात नाही. आणि आता बघूया, हे भात लावला ताटाला आणि हे सगळं झाकून ठेवूया, नाहीतर गार होते, नाहीतर वरच्या माशा पडतात त्याच्यामध्ये. आणि ही आहे आमटी. ही आमटी कशाची केलेली आहे बघूया. हे ऑमलेट ताटाला काढून घेतलेलं आहे. आता आमटी बघूया कशाची केलेली आहे. ही आहे डाळीची आमटी आहे, जी तीन डाळीची मिक्स केलेली असती. तूर डाळ, मसूर डाळ आणि मूग डाळ अशी तीन डाळी मिक्स करून वापरून केलेली असती. याच्यामध्ये कांदा घालायचा नसतो, फक्त लसूण, आलं लसूणची पेस्ट आणि मग काय फोडणी, फक्त कांदा घालायचा नाही. हा आहे आजचा मेनू गरमागरम. Thank you.